मुसळधार पावसामुळे बळीराजाची मेहनत वाया जाते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये परतीच्या पावसानं गाजवलेला धुमाकूळ आपण पाहूया. जळगाव, बुलढाणा, गोंदिया आणि वाशिमला पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. जळगावच्या एरंडोलमध्ये शुक्रवारी ढगफुटी सदृश पाऊस झाला. हा पाऊस इतका जोरदार होता की पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं रूप आलेलं. जळगावमध्ये पाऊस धुमाकूळ घालत असतानाच बुलढाण्याच्या बोर्डी नदीलाही दुथडी भरून पूर आला. या पुराच्या पाण्यातनं बैलगाडी नेणं बैलगाडी चालकाच्या अंगलट आलं. पुराच्या पाण्यात ही बैलगाडी उलटली आणि यावेळेला स्थानिकांनी प्रसंगावधान दाखवून दोघांचा जीव वाचवला. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेली धान पिकं जमीनदोस्त झाली. परतीच्या पावसानं शेतकऱ्यांची तोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत आहे. सरकारनं तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
शेतकऱ्यांचा खूप मोठं भारी नुकसान झालेलं आहे आणि तोंडात आलेला घास त्यांचा हिरावून घेतलेला आहे. म्हणून शासनाकडून त्याचे त्वरित पंचनामे करावे आणि जास्तीत जास्त संख्येत शेतकऱ्यांना त्यांच्या पंचनामे करून त्यांच्या भरपाई त्यांना त्वरित देण्यात यावी.
शेतकऱ्याला त्यांच्या तोंडात आलेला घास त्यांच्या हातातून निघून गेला आहे, तरी पण मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्याला आपले जो नुकसान झालेलं आहे त्यांची भरपाई करून द्यावं.
तर नाशिकमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिला गेलाय. तर महाराष्ट्रात परतीच्या पावसाचं धुमशान सुरू असून राज्यातल्या नागरिकांना याचा मोठा फटकाही बसतोय. तर शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शनिवारसाठी राज्याच्या अनेक भागात हवामान खात्यानं पावसाचा अलर्ट जारी केलाय.